हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET 2025च्या रजिस्ट्रेशनबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यावर्षी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे, गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी रजिस्ट्रेशन जास्त होतील का कमी होतील? जर जास्त झाले तर Cut-Off वाढेल, पण कमी झाले तर Cut-Off देखील कमी राहील. ते कशामुळे ते देखील मी तुम्हाला सांगेल. म्हणजेच ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन किती झालेले आहेत आणि किती होऊ शकतात, पुन्हा रजिस्ट्रेशनसाठी डेट देखील एक्सटेंड होईल, यानंतर आपण करेक्शन विंडो कधी येईल आपण ते देखील डिस्कस करू. यानंतर आपण काय पाहू, Cut-Off मध्ये किती फरक पडेल, MBBS असेल BMS असेल, काय त्याचे कारण काय आहेत, आपण ते सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आणि डेट एक्सटेंड होईल का, कारण की डेट ही एक्सटेंड होईल झाली तर किती दिवस होईल, ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी अजून रजिस्ट्रेशन केले नाहीये नीटचे त्या विद्यार्थ्यांनी करून घ्यावे. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, NEET registration 2025 चे किती झालेले आहेत आपण ते पाहणार आहोत. एक्सपेक्टेड किती होतील यावर्षी रजिस्ट्रेशन नीटसाठी आपण ते देखील पाहू. यानंतर Cut-Off मध्ये काय फरक येईल, म्हणजे Cut-Off खाली येईल का वाढेल आपण ते देखील पाहू. आणि यानंतर डेट एक्सटेंड रजिस्ट्रेशनसाठी होणार आहे तर एक्सपेक्टेड किती होतील डेट, म्हणजे किती दिवस वाढतील आपण ते स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, आलं लक्षात? सो गाईज पहिला NEET registration 2025 म्हणजे सध्याच्या सिच्युएशनमध्ये नीटसाठी रजिस्ट्रेशन किती झालेले आहे आपण ते पाहणार आहोत. ओके, ठीक आहे. So guys first now this situation register student NEET 2025 आत्ताच्या स्थितीपर्यंत एक साधारणतः 18 लाख प्लस रजिस्ट्रेशन झालेले आहेत. 18 लाख प्लस रजिस्ट्रेशन झालेले आहे. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, expected this year registration NEET 2025 या वर्षी नीटसाठी रजिस्ट्रेशन किती होतील एक्सपेक्टेड गाईज, 20 ते 22 लाखाच्या आत रजिस्ट्रेशन होऊ शकतात. किती? 20 ते 22 लाखाच्या आत. आपल्याला अगोदर वाटत होतं या वर्षी परत आकडा वाढेल, कारण की 25, 26, 27 लाख आपल्याला रजिस्ट्रेशन होतील वाटले, पण या वर्षी खूप रजिस्ट्रेशन कमी झालेले आहेत. आता शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, यामध्ये किती होतील आपण ते देखील पाहू. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, 2024 ला नीटचे रजिस्ट्रेशन किती झाले होते? एक 24.5 लाख, 24.5 लाखापर्यंत नीटचे रजिस्ट्रेशन झाले होते. केव्हा? 2024 ला. आलं लक्षात? यानंतर सो सो काय झालं, 2025ला नीटचे रजिस्ट्रेशन किती होणार? 21 लाख ते 22 लाखापर्यंत रजिस्ट्रेशन जाऊ शकतात 2025ला. शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त नाहीत होणार, एक ते जास्तीत जास्त 2 लाख होतील. आता किती रजिस्ट्रेशन झालेले आहेत? 18 लाख, 18.5 लाख रजिस्ट्रेशन झालेले आहेत. आणि पुढच्या काही दिवसामध्ये किंवा डेट एक्सटेंड झाल्यानंतर ही रजिस्ट्रेशन सर्व मिळून एक साधारणतः 21 ते 22 लाखापर्यंत आकडा जाऊ शकतो. आलं लक्षात? त्यामुळे कट ऑफ मध्ये थोडासा फरक पडेल. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, लास्ट 3 डेज, आता शेवटचे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, तर तुम्ही रिमेनिंग जे नीटचे रजिस्ट्रेशन आहेत विद्यार्थ्यांनी ते करून घ्यावे. ज्यांचे आणखीन रजिस्ट्रेशन झाले नाहीत, कोणत्या डॉक्युमेंट्स रिलेटेड काही असेल, मोस्टली 99% विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे, पण काही जणांची पेंडिंग असतील ते कन्फर्म करून घ्यावे. आलं लक्षात? 7 तारखेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन कन्फर्म करून घ्या. डेट एक्सटेंड देखील होईल, त्यानंतर करेक्शन विंडो देखील येईल, पण रजिस्ट्रेशनची डेट 7 दिलेली आहे, तर आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या तुम्ही. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, मोस्टली 3 दिवस आहे ना एक्सटेंड होऊ शकतात रजिस्ट्रेशन. म्हणजे 7 तारीख जर शेवट दिलेली आहे आणि समजा कोणत्या कारणास्तव आणखीन डेट जर वाढली तर एक साधारणतः 3 दिवस ते 5 दिवस परत वाढू शकतात नवीन रजिस्ट्रेशनसाठी. किती? 3 ते 5 दिवस परत डेट एक्सटेंड होऊ शकते, त्यामुळे त्या डेटमध्ये आणखीन रजिस्ट्रेशन होऊ शकतात. त्यामुळे एक्सपेक्टेड मी तुम्हाला किती सांगितले, 22 लाखापर्यंत रजिस्ट्रेशन होऊ शकतात. ठीक आहे, आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, All completed registration then start correction window. आता तुमचे सर्वांचे रजिस्ट्रेशन सम झाले, NTAची आपल्या NTA कडून 7 तारखेला शेवटची तारीख आहे, यानंतर डेट एक्सटेंड झाली समजा आणि त्यामध्ये देखील रजिस्ट्रेशन वाढले, म्हणजे रजिस्ट्रेशन झाले, सर्वांचे रजिस्ट्रेशन एकदा कंप्लीट झाले की त्यानंतर करेक्शन विंडो येईल आणि करेक्शन विंडोमध्ये काय काय करेक्शन करता येईल ते आपल्याला लेटेस्ट अपडेटमध्ये येईल. पण करेक्शन विंडो कधी येईल? ज्यावेळेस सगळ्यांचे रजिस्ट्रेशन कंप्लीट होतील त्यावेळेस येईल. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, कट ऑफ. आता पुढचा टॉपिक काय आहे? Cut off very low. Why? काय?